आमच्या गटाचे नाव आहे श्रावण मास. माझे नाव श्रावणी ज्ञानदेव गुरव. मी परशुराम विद्यामंदिर गगनबावडा येथे इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. ज्ञान प्रबोधिनी पुणे छात्र प्रबोधन मार्फत केले गेलेल्या दिनदर्शिकेमधील जुलै महिन्यातील वर्गोद्दिष्ट सामूहिक भजन यामध्ये आम्ही सहभागी झालो आहोत. या दिनदर्शिकेमधील एग एग विठाबाई हा आमचा अभंग आहे. हा अभंग संत जनाबाई यांनी लिहिलेला आहे. संत जनाबाई या तेराव्या शतकामध्ये झालेल्या दुसरी संत कवयित्री म्हणजे जनाबाई होय. संत जनाबाईचे अभंग म्हणजे सुंदर भा भावगीते घेत जनाबाईंचे सुमारे साडेतीनशे अभंग उपलब्ध आहेत. स्त्री स्त्री मनाचा हळुवारपणा आणि भक्तीची उत्कट उत्कटता त्यांच्यामध्ये अभंगामध्ये दिस दिसते. जनाबाई यांनी कृष्णजन्म, बालक्रीडा व कालेश्वरी अभंग लिहिले आहेत. संत जनाबाई या मुळात जातीवंत कवयित्री आहेत. जनाबाईच्या अभंगात नामदेवांची सगुण प्रीती व ज्ञानदेवांची योगानुभूती या दोघांचाही प्रत्यय येतो. एग एग विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमा भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीच्या गंगा, या त्यांच्या या त्यांच्या अभंगातील हळुवारपणा व आर्तता मनाला स्पर्श केल्याशिवाय राहत नाही. स्त्री मनाचा हळू हळुवारपणा सर्व अभंगामध्ये भरलेला आहे. या अभंगाचा मी तुम्हाला थोडक्यात अर्थ सांगत आहे. हे आई, मी तुझ्या पंढ पंढरपूरची मुलगी आहे. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा आहेत. मला तुझ्यासोबत नाचायचं आहे. तू माझ्या अंगणी ये. माझे सर्व रंग तुझ्या रंगाने रंगले आहेत. नामदेवांची शिष्य जनाबाई तुझे गुण गात आहे. हे गीत विठ्ठलाच्या प्रती भक्ती आणि समर्पण भावना व्यक्त करते. आजच्या काळात या अभंगाचं महत्त्व: विठ्ठलास आपली माय मानून त्यास सर्वस्व अर्पण करावे. पंढरपुरास एकदा तरी जावे. भीमा व चंद्रभागा या नद्या व इतर नद्यांमध्ये परमेश्वर पाहून त्यांचे रक्षण करावे. स्वच्छता ठेवावी. धन्यवाद.
हां, तू माईक त्यांना दे. हां, तयार. माईक फक्त धरा बाळा, इथं आवाज गेला पाहिजे ना. इथं धरलं. हा, इथं धरून.
माझे पंढरीचे आई.
ये.
बाई.